जय महाराष्ट्र. मी सचिन कुलथे, मनसे दौंड तालुका अध्यक्ष. आज आता आपण जे काही व्हिडिओ पाहिला असेल किंवा जी काय आता परिस्थिती आपण पाहिली असेल, हे मंडईचा जो ड्रेनेज आहे तो फुटलेला आहे आणि गेली 2 महिन्यापासून ते पाणी सातत्याने स्मशानभूमीमध्ये आणि नदीमध्ये जात आहे आणि त्याचबरोबर इथं दहाव्याचं दशक्रिया घाट आहे तिथं जात आहे. आपण 2 महिन्यापासून या संदर्भात आपण नगरपालिकेशी पाठपुरावा करतोय, परंतु नगरपालिका जाणून बुजून त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि नगरपालिकेमध्ये हा विषय मांडायचा कोणाकडे हा मोठा विषय होता, कारण तिथं मुख्याधिकारीच हजर नाही आहेत. गेली 2 महिन्यापासून ह्या आहे तो बदली झाला, त्याच्याकडे चार्ज दिला, त्याच्याकडे चार्ज दिलाय, असेच उडाउडीचे उत्तर येत गेले आणि आम्ही या संदर्भात सतत पाठपुरावा करून देखील उपयोग झाला नाही. आणि आता आपण पाहिलं असेल की कित्येक अंतयात्रा या घाण पाण्याच्या ज्या पाण्यातून जात आहे, ते ड्रेनेजच्या पाण्यातून जात आहे. ते मी नगरपालिकेला अशी इशारा देतो, या 2-3 दिवसात जर हे काम झालं नाही तर निश्चितपणे महाराष्ट्र निर्माण सेना दौंड शहर व तालुक्याच्या वतीने आम्ही पुढची अंतयात्रा जी असेल ती नगरपालिकेत आणल्याशिवाय राहणार नाही.